शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. राहुरीमध्ये अनेकांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय, त्यांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलंय. महाराष्ट्रातच नव्हे तर केरळमध्ये देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहेत, असं अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांनी म्हटलंय. पंचवीस मेला राहुरी शहरामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या कार्यालयात शिवसेनेमध्ये राहुरी तालुक्यातील ओबीसी व्हीजेएनटी कार्यकारिणीनं प्रवेश केलाय. त्यांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलंय. त्यावेळी टायरवाले बोलत होते. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर राजूभाऊ शेटे, शिवसेनेचे ओबीसी व्हीजेएनटी उत्तर जिल्हाप्रमुख प्रदीपराज भोंडे, तालुका अध्यक्ष देवेंद्र लांबे, शिवसेना शेतकरी सेनेचे उत्तर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र लोंढे, धनराज गाडे यांची उपस्थिती होती. अडीच वर्षात महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी जे काम केलंय ते महाराष्ट्रातच नव्हे तर हिंदुस्थानात कुठल्याही मुख्यमंत्र्यानं केलं नाही, असे गौरवोद्गार टायरवाले यांनी काढले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवसेनेत अधिकृत प्रवेश करून घेतला गेला आणि ओबीसी व्हीजेएनटी तालुक्यातील कार्यकारिणीचं नवनियुक्त अधिकृत नियुक्तीपत्र दिलं गेलं.
आता महाराष्ट्रात सर्वात जास्त पक्षप्रवेश कोणत्या पक्षात होत असेल तर शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे. म्हणजे आज खरं शिवसेना आमच्या शिवसेनेचे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शिवसेनेत सर्वात जास्त लोक महाराष्ट्रात आता प्रवेश करत आहे. महाराष्ट्र नव्हे, आता मी केरळला गेलो होतो, केरळमध्ये सुद्धा शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये अनेक लोक प्रवेश करतात. कारण अडीच वर्ष शिंदे साहेबांनी जे काम केलं महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण भागात गोर गोरगरीब जनतेसाठी, महिलांसाठी आणि आमच्या बहीण लाडकी बहिणीसाठी हे काम महारा महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही असं काम आमचे शिंदे साहेब करतात. अठरा अठरा तास, वीस वीस तास लोकांसाठी काम करतात, म्हणून लोक आता शिवसेनेत प्रवेश करतात.
यामध्ये नूतन तालुका प्रमुख म्हणून बाबासाहेब रघुनाथ सत्रे, उपतालुका प्रमुख अभिमन्यू बापू बाचकर, संघटक दीपक अशोक साखरे, उपतालुका प्रमुख अरुण बाबूराव जाधव, शहर प्रमुख अमोल हौशीनाथ शिंदे, सोशल मीडिया प्रमुख महेश अशोक दाने, कार्याध्यक्ष अरविंद भाऊसाहेब भुजबळ, सहसंघटक किशोर यशवंत पवार, तसेच सदस्य यामध्ये ज्ञानदेव सूर्यभान ठाणगे, संदीप विष्णू कसबे, विजय बाबूराव थोरात, गंगाधर चांगदेव खळेकर यांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवसेनेचे राहुरी तालुका उपाध्यक्ष प्रशांत खळेकर यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.